आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणचे अध्यक्ष डॉक्टर सय्यद इब्राहिम रईसी आणि इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणचे परराष्ट्र मंत्री हुसेन अमीर अब्दोल्लाहिया यांचे हेलिकॉप्टर अपघातात निधन. इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणचे अध्यक्ष डॉक्टर सय्यद इब्राहिम रईसी आणि इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणचे परराष्ट्र मंत्री हुसेन अमीर अब्दोल्लाहिया यांचे हेलिकॉप्टर अपघातात निधन. भारतात मंगळवारी दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी एक दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. नवी दिल्ली. इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणचे अध्यक्ष महामहिम डॉक्टर सय्यद इब्राहिम रईसी आणि इस्लामिक रिपब्लिक ऑफ इराणचे परराष्ट्र मंत्री महामहिम हुसेन अमीर अब्दुल्लाहिया यांचे एका हेलिकॉप्टर अपघातात निधन झाले. श्रद्धांजली म्हणून भारत सरकारने दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस मंगळवार रोजी एक दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. या शोकदिनी राष्ट्रीय ध्वज नियमितपणे फडकत असलेल्या सर्व इमारतींवर राष्ट्रध्वज अर्ध्यावर राहील आणि या दिवशी मनोरंजनात्मक कोणतेही शासकीय कार्यक्रम होणार नाहीत.